नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यातील देवांना कुंकू लावावे की नाही, कोणत्या देवांना कुंकू लावावे व कोणत्या देवाला कुंकू लावायचे नसते, त्याचबरोबर कुंकू लावण्याचे नियम आणि महत्त्व याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. देवाऱ्यातील देवांना कुंकू लावावे का नाही? तर होय, देवांना कुंकू लावण्याची प्रथा आहे, पण काहीच देवी देवतांना आपण कुंकू लावू शकतो आणि काही देवांना कुंकू लावायचे नसते. म्हणून कोणत्या देवाला कुंकू लावायचे नसते याविषयीची माहिती असणे फार गरजेचे आहे. विशेषतः हिंदू धर्मात कुंकू हे शुभ आणि पवित्र मानले जाते आणि ते देवांना अर्पण करणे एक प्रकारचा आदर व्यक्त करणे किंवा देवाबद्दल श्रद्धा व्यक्त करणे असा होतो. कुंकू लावण्याचे काही फायदे आणि महत्त्व आहेत, ते आपण जाणून घेऊया. कुंकू शुभ आणि पवित्र मानले जाते, त्यामुळे ते देवाला अर्पण करणे एक चांगला संकेत मानला जातो. देवाला कुंकू लावणे आपण आपली श्रद्धा देवाबद्दल व्यक्त करत आहोत असा होतो. देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपण देवी देवतांना कुंकू लावतो. कुंकू लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात असे शास्त्र सांगते. विवाहित स्त्रिया सुद्धा कुंकू लावत असतात. कुंकू हे विवाहित स्त्रियांच्या शृंगाराचा आणि संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. तसेच ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी देखील महत्त्वाचे मानले जाते. कुंकू लावण्याची पद्धत कशी आहे बघा. कुंकू कपाळावर किंवा इतर पवित्र ठिकाणी लावण्याची पद्धत आहे. हिंदू धर्मात कुंकू कपाळावर आणि इतर पवित्र ठिकाणी लावण्याची पद्धत आहे. आपण कुंकू देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोला सुद्धा लावत असतो. देवी देवतांना कुंकू लावत असाल तर अनामिका बोटाचा उपयोग केला पाहिजे. कुंकू लावताना काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. कुंकू लावताना काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. कुंकू लावताना ते योग्य पद्धतीने आणि स्वच्छ हाताने लावलं पाहिजे. देवी देवतांना आपण जेव्हा कुंकू लावतो तेव्हा आपला हात स्वच्छ असणे गरजेचे आहे, तरच आपणास शुभफळ असे प्राप्त होते. तर मंडळी, कुंकू नेहमीच पवित्र ठिकाणी ठेवावे. कुंकू हे पवित्र मानले जाते, त्यामुळे ते नेहमीच स्वच्छ आणि जपून ठेवावे. कुंकू कधीही आपल्या हातातून पडणार नाही याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर एखाद्या वेळी आपल्या हातातून कुंकू खाली पडले तर ते खाली पडलेले कुंकू वापरू नका, तर ते तुम्ही पाण्यात टाकावे. स्त्रियांनी देवी देवतांना कुंकू लावताना किंवा स्वतःला कुंकू लावून घेताना डोक्यावर पदर घेतला पाहिजे, डोकं झाकलं पाहिजे, कारण यामुळे देवांना कुंकू लावत असताना देवांचा आदर राखला जातो आणि स्वतःला कुंकू लावून घेताना किंवा दुसऱ्या सुवासीन स्त्रीला कुंकू लावताना डोक्यावर पदर घेण्याचे कारण म्हणजे आपल्या पतीविषयी आदर व्यक्त करणे असा अर्थ होतो. आणि त्याचबरोबर आपल्या संसाराला, आपल्या पतीला कोणाचीही नजर लागणार नाही म्हणून सुवासीन स्त्रीने कुंकू लावताना किंवा कुंकू लावून घेताना डोकं झाकलं पाहिजे. कुंकू लावताना आपला उद्देश केवळ रूढी परंपरा नसावा, तर तो देवाप्रती श्रद्धा आणि आदर दर्शनासाठी असावा. देवी देवतांना कुंकू अर्पण करताना मन शुद्ध असावे. कुंकू अर्पण करताना आपले मनशुद्धी आणि प्रसन्न असावे. कुंकू लावताना आपले मन प्रसन्न आणि पवित्र असावे. कुंकू नेहमीच योग्य ठिकाणी म्हणजेच चांगल्या जागी ठेवावे. कुंकू नेहमी देवाऱ्यात आणि पवित्र ठिकाणी ठेवावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवाऱ्यात जे आपण कुंकू ठेवतो ते देवतांनाच लावण्यासाठी असावे. ते कुंकू आपण स्वतः कधीही लावून घेऊ नका. देवांसाठी कुंकू सेपरेट ठेवा. यामुळे देवाबद्दल श्रद्धा, आदर व्यक्त करणे असा अर्थ होतो. आणि आपण जे कुंकू लावतो किंवा आपण घरामध्ये कोणी आल्यानंतर कुंकू लावतो ते कुंकू देवासाठी चुकूनही वापरू नका. ही काळजी मात्र आपण घेतली पाहिजे. कुंकू इतरांना देण्यापूर्वी आपण स्वतः लावून घेतलं पाहिजे. कुंकू लावताना योग्य बोटाचा वापर केला पाहिजे. कुंकू अनामिका बोटांनी लावल्याने चांगले फळ मिळते. भारतीय धर्म आणि संस्कृतीमध्ये कुंकू हा विवाहित महिलासाठी दागिना मानला जातो. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि निरोगी आयुष्याच्या मागणीसाठी कुंकू लावत असतात आणि देवालाही अर्पण करतात. परंतु भगवान शिवाला कुंकू अर्पण करणे योग्य नाही, कारण भगवान शिवाला वैरागी मानले जाते, म्हणूनच शिवाला कुंकू अर्पण केलं जात नाही. तर मंडळी, शास्त्रात असे सांगितले आहे की तुम्ही मंदिरात गेलात आणि भगवान शिवाच्या पिंडीला जर कोणी कुंकू लावलेलं दिसलं तर ते तुम्ही लवकरात लवकर पुसून काढावे आणि त्या जागी भस्म लावावे, चंदन लावावे. तर मंडळी, विष्णू भगवान, बाळकृष्ण, विठ्ठल रखुमाई, गणपती, दुर्गादेवी, लक्ष्मी, कुलदेवी या सर्व देवी देवतांना आपण कुंकू लावू शकता. श्रीयंत्रावर शुक्रवारी कुंकुमार्चन करावे, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तर मंडळी, श्रीयंत्र म्हणजे काय? श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचे आसन आहे. ज्या घरात श्रीयंत्र आहे, ज्या देवाऱ्यात श्रीयंत्र आहे त्या घरात माता लक्ष्मी येणारच, हा नियम आहे. कारण ज्या घरामध्ये माता लक्ष्मीसाठी आसन तयार केलं जातं त्या घरात माता लक्ष्मी धावत पळत येतात. माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर होतात. म्हणून श्रीयंत्र देवाऱ्यात असणे अत्यंत आवश्यक आहे. देवाऱ्यात श्रीयंत्र असून चालत नाही. देवाऱ्यात श्रीयंत्रावर शुक्रवारी आणि विशेष लक्ष्मीच्या तिथीनुसार म्हणजे अष्टमीला श्रीयंत्रावर अशा प्रकारे कुंकुमार्चन करावे. यामुळे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्यावर आशीर्वाद ठेवतात. श्रीयंत्रावर कुमकुम कसे वाहावे? अशा प्रकारे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं पाहिजे. देवाऱ्यात जेवढ्या देवी आहेत त्यांना कुंकू लावलं पाहिजे आणि देवाऱ्यातील सर्व पुरुष देवतांना केशर, चंदन, अष्टगंध लावलं पाहिजे. त्याचबरोबर भगवान शंकराला सोडून इतर देवतांना आपण कुंकू लावू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.